भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, अवचित हरी तुझा आला ग यशोदे, अवचित हरी तुझा आला, अवचित हरी तुझा आला.
बाई बाई अवचित हरी तुझा ग बाई बाई, अवचित हरी तुझा बाई बाई, अवचित हरी तुझा.
भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, अवचित हरी तुझा आला ग यशोदे, अवचित हरी तुझा आला, अवचित हरी तुझा.
अवचित हरी तुझा ग यशोदे, अवचित हरी तुझा ग यशोदे, अवचित हरी तुझा.
भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, अवचित हरी तुझा आला ग यशोदे, अवचित हरी तुझा आला. भगवान गोपाल कृष्णाच्या खोड्या राहिनात. शेवटी यशोदा माता म्हणतात, कान्हा खूप झाले आता खोड्या तुझ्या, एक काम कर म्हणे, आता तू तुला शाळेत टाकते. पहिली शाळा काय अशी नव्हती, English school, M K G, U K G आणि एल के जी. पहिल्या शाळा म्हणजे गाई सांभाळायला पाठवायची. यशोदा माता म्हणतात तुला शाळेत टाकते. भगवान गोपाल कृष्ण सवंगड्यांना घेऊन गाई घेऊन गाया सांभाळण्यासाठी जायचे, पण तिकडे जाऊनही काही गुपचूप बसत नव्हते. तिकडे जाऊनही भगवंत खेळ खेळायचे.